वडापाव खाल्लोय, वडापाव एवढा कुरकुरीत आहे की नाही ना. आता वडापाव खायचंच आता रोडला लागलोय, तरी काय अजून गर्दी सपना झाल्या यांची. जरा बघूया म्हटलं जसं जसं. हे बघा, आता आम्ही आलोय मेन रोडला. एवढी गर्दी आहे की नाही ही, जेवढी पाठून सगळी गर्दी लागल्या. असा विषय आहे की नाही, आज आम्ही चाललोय असं मोठं काहीतरी बघायला. त्यामुळं आज आता घरात एवढं मोठं त्यांच्या हे असतात की लई भारी. मग तुम्ही आणि म्हणशाला कुठं चालल्यात, कुठं चालल्यात बघायचं असलं तर कनी पूर्ण व्हिडिओ बघायला लागतो याच्यासाठी. तर दाखवतो चला आम्ही कुठं चाललोय. चाललेलो आम्ही. मग तिथनं काय आम्हाला प्रशांत दादा दिसलेला आहे. मग प्रशांत दादांची गाडीबीड घेतला हो. मग तिथनं आता प्रशांत बी चालल्या जातात त्यांच्या त्यांच्या कामाला. आम्ही पण चालला होता, आम्ही जायचं आहे तिकडं. मग चला तुम्हाला दाखवतो अजून पुढे काय काय करायचं आहे. आम्ही पुढच्या रूटला लागला व सगळ्यासनी भेटून प्रशांत दासनी देन. मग पार्थ म्हणजे की मी एस मी बघा पेट्रोल पंप इथं आणि इथनं मग आम्ही आमच्या रूटला लागला आहो निवांत. आता बरोबर आम्ही हाय कुठं तरी हाय करून तो हाय. ए तसलं काय सांगायचं नाही इथं. तर आता आता बरोबर आम्ही मागावात आहे. मागावात नेसरी, नेसरीतनं अडकूर, अडकूर मधनं कुठं जातो का माहिती. आता बरोबर रात्रीचं 9 वाजल्यात बघा, 9. तिथनं तुम्हाला सगळी पुढची जर्नी दाखवतो कशी काय काय. आणि तिथला पुढचा मेन पार्ट आहे की नाही तो बघायला लागतो भावानो. तो जर मिस केला आई मग तुम्ही आयुष्यात सगळं मिस केला म्हणायचं. चला आता आम्ही आलोय बरोबर आता नेसरीत आलोय. हे बघा तुम्ही नेसरीतलं, तुम्हाला पटणार नाही आम्ही नेसरीत आलोय. नेसरीतलं आलं की कसं बघायचं माहित आहे, पुढं एक पुतळा आहे सरसेनापती प्रताप गुर्जर वसांचा. तिथनं येऊ पुतळा, हे बघा बरोबर आहे. आता आम्ही बरोबर नेसरीत, नेसरीतनं अजून पुढं आम्हाला जायचं आहे 22 किलोमीटर. तिथनं आता आम्ही चाललोय पुढच्या रवानाला. तर तुम्हाला पुढचं पण सगळं दाखवतो काय काय. चला ना आम्ही नेसरी पण पार केला आता. मग नेसरीत मधनं आता आम्ही बरोबर आलोय अडकूरमध्ये. अडकूरमध्ये आल्यावर आता तिथनं अजून आम्हाला अजून जायचं आहे पुढं. तिथनं काय पुढं जाऊन बघणार आता काय काय विषय आहे. तिथनं आता भावाला कॉल केला आपल्या, भाऊ म्हणाला याच म्हणालाय भाऊ बी. मग आता चालला बघा. तर चला दाखवतो तुम्हाला पुढचं पण सगळं. रात्रीचे 10 वाजल्यात आणि आता आम्ही आलो इथं बरोबर ज्या आम्हाला ज्या स्पॉटला यायचं होतं. आणि इथं आता गर्दी एवढी आहे की नाही बघा, बघू शकताय तुम्ही. ह्या कडन गाड्या लागल्यात, डाव्या साईडनं गाड्या लागल्यात, परत या उजव्या साईडनं पण गाड्या लागल्यात सगळ्या. तिथनं मग आता जायचं आहे. आपल्या भावाला कॉल केला आहे, तर तुम्हाला दाखवतो आणि पुढचं पुढचं सगळं दाखवतो. हे बघा गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी किती आहे. ह्या साईडला त्या साईडला सगळ्या दोन्ही साईडला सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत.
नाद करती काय यायला लागते देखाव्यांचं गाव satavane त्याचं नाव, संपला की विषय.
आता इथं आलोय आम्ही बरोबर ज्या आमच्या प्लेसला यायचं होतं आलोय. पहिला भावाला भेटलं, ह्या भावाला, नंतर ह्या भावाला पहिला भेटलं. मग तिथनं काय तिथनं मग आणि ह्या भावाला भेटलंय.
हा मनकी मनकी.
नाद करती काय?
मग आता आलो इथं आम्ही. आता जेवढं पण आम्हाला जे जे काय काय बघायचं आहे ते आता आम्ही बघून घेतो. इथं पार्थ मेंढके पण आहेत आता. मग जिथून आता आम्ही पुढं गर्दी तर तुम्ही बघू शकता. आता आम्ही पाचच्या रोडनं आलोय, कारण मेन रोडच्या होती ती प्रॉपर फुल गर्दी होती, कारण तिथून आता गाडी येत नव्हती. मग आता आम्ही आलो इथं. मग आता शुभम दादा इथे आहेत. शुभम दादा आम्हाला आता कुठे कुठे नेल तिकडे आम्ही आता जाणार आहे. मग बघूया आता शुभम मला कुठं कुठं नेत्यात. तर चला शुभम, कुठं कुठं जायचं आहे? चला चला लवकर चला. आता ही सगळी पुढं चालल्यात. मग आता आम्ही तर ह्यांच्या पाठीमागं पाठीमागं चाललोय. मग आता आम्हाला दिसल्या तिथं हिरवं हिरवं मुकोटा घालून दिसल्यात. मग तिथनं आता आम्ही इथून आत एंट्री करतोय. तर आता चला बघूया आत जाऊन आपल्याला काय काय बघायचं आहे. तर आता इथं आम्ही आत एंट्री केलोय. पहिलाच आम्हाला दर्शन झालंय स्वामी महाराजांच्या देखावाचं. मग तुम्ही बघू शकताय स्वामी महाराज बघा कसा आहे. ओम नमः शिवाय. मग तिथून हा देखावा तुम्ही बघू शकताय कसा प्रॉपर आहे. हे बघा, तर हे आहे मुलगा आहे तिथं, लाकूड तोडे आहे त्या साईडला. हे स्वामी महाराजांचा प्रकट हालता देखावा इथं. तिथून स्वामी महाराज बघा कसं खालून आणि हायस रिटर्न वरती येतात.
काय नाही तुला काय काजल तरी.
तिथून महाराज आहे, पूर्ण देखावा झालाय.
त्याला ओळखलं की तो भेटला मला तिथे त्यांच्याकडे.
आता इथून झालंय आणि आता बघूया शुभम आता इथून कुठे कुठे पुढे नेतात बघूया आता आपल्याला. आता आम्ही तिथलं सगळं बघितलंय. मग आता ह्याने आपल्याला आता दुसऱ्या ठिकाणी नेले आहेत. आता इथलं पण बघूया इथला काय काय देखावा आहे. हे बघा कशा पायऱ्या त्यांनी केल्यात खाली जायला पद्धतशीर. मग इथनं आता आम्ही आलो इथं. मग आता इथनं असा विषय का नाही, इथनं सगळं प्रॉपर हे बघा चौकटीन फोडून सगळा गणपती आणलाय. मग काय हे इथं आपल्याला आता दर्शन झालेलं आहे गणपतीचं. मग आता ह्याच्या बाजूलाच ह्या साईडला एक आहे. मग आता आम्ही इथला देखावा बघतोय. इथलं सीन कसं आहे, इथं नंदी बैलाचा हलता देखावा चालू आहे. तर तुम्ही बघू शकताय कसं काय काय चालू आहे. हे बघा सगळं बघा इथं. इथनं हे आपलं इथं गणपती, ह्याच्या खाली बरोबर हा देखावा आहे. मग तिथनं आता हे पण आमचं झालंय. अजून आता शुभम आपल्याला आता कुठं पुढं पुढं नेतात बघा, जिथं नेल तिथं आता आपण जाणार आहे. आता तिथून ते बघून आल्यावर मग आता इथं आलोय आम्ही. हे बघा श्री महादेवाचं शंकर. इथं बघालोय परशुराम आईचं काहीच हे आहे इथं. हे आता तुम्ही देखावा बघू शकताय कसं काय काय इथं. हे बघा हे पण झालंय आता प्रॉपर आहे सगळं इथं प्रॉपर. पण आता ह्याच्या पुढे पण आपल्याला अजून बघायचं आहे, तर तुम्हाला ह्याच्या पुढचं पण तुम्हाला दाखवतो. चला हे आता आपण आलो इथं. जेवढे बी RCB fan आहेत, RCB फॅनचे आहेत तिथे चॅम्पियन, इस साल के चॅम्पियन आहे इथं. याचा देखाव इथं हे बघा, बघू शकताय तुम्ही RCB fan वाल्यांनी कट्टर.
हे पूर्ण देखावा केलाय RCB फॅनचा ह्याने केलाय, बघू शकता ह्यांना. हे सगळं आहे. हे बघा RCB फॅनचा आहे पूर्ण. 11 वर्षात एकदा, 18 18 I sorry, 18 वर्षात एकदा जिंकले ते चॅम्पियन, त्यामुळे सुट्टी नाही. RCB fan यावेळी खुश आहे. आता आत आलोय. हे फक्त इथं तुम्ही डेकोरेशन बघू शकताय. हे बघा डेकोरेशन कसं काय काय केलंय, सगळं प्रॉपर डेकोरेशन केलेलं आहे इथं. हे बघा वरती बघू शकताय सगळी झाडी बिडी सगळं सोडलेत खाली. हे बघा झालंय आता आणि परत झालंय चालू आहे. आता इथनं मग चालू आहे आता पुढं. मग आता बघून जाऊया पुढं, अजून बरंच काय काय बघायचं आहे, मग तिथनं तुम्हाला दाखवतो. मग आम्ही आता दुसरा देखावा बघायला आलोय. इथं बघू शकता तुम्ही आता दुसऱ्या देखावाला गर्दी किती आहे. तर आता आपल्याला आज जाऊनच कळणार की इथं आता काय काय देखावा आहे. तर चला जाऊन बघूया आत काय काय गर्दी एवढी आहे की नाही इथं. हे बघा गर्दी बघू शकताय तुम्ही, गर्दी केवढी आहे. तिथनं आता आम्ही हो देखावा बघत आहे. हा देखावा आपण शिवतांडवचा देखावा बघत आहे. मग तिथून तुम्ही बघू शकताय शिवतांडव, दशराज, परत सती, तिथं आपले शंकर आहेत. बघू शकताय तुम्ही प्रॉपर सगळं हालता देखावा आहे हो. हे बघा मग तिथनं आता सगळं इथलं झालंय. अजून पुढचे पण आहेत ते पण आता बघू शकतोय. तर ही सगळी आमची पोरं इथं आहेत, तर आता ह्यांना घेऊन जाणार आहे. आता ह्यांना घेऊन जातोय आता आम्ही पुढच्या जे जे काही देखावे ते त्यांना बघायला जातोय आता. हे आता चाललोय आम्ही पुढचं देखावा बघायला. तुम्ही आता सगळी ही गर्दी बघू शकताय किती गर्दी आहे. पुढं जसं जसं जाईल तसं सगळी खालची लोक यायला, ती सगळी वरती यायला खालची लोक, आणि वरनं खालची जाणार ती सगळी कमीच आहेत, कारण सगळी बघायला येणारी लई जादा आहेत. असा टॉपचा विषय आहे की नाही इथं काय खरं नाही. त्यामुळे तुम्हाला आता दाखवतो पुढचं सगळं कुठं काय काय आहे, त्यामुळे काय विषय नाही. तर चला आता आम्ही चाललोयच पुढं सगळेजण. आता बघूया कवा काय जाऊन देखावा बिका बघायला मिळतात. त्यामुळे आता तर चला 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 पब्लिक पुढं पुढं चला, असा विषय आहे इथं. इथं थांबलो आम्ही वडापाव घ्यायला, कारण आमच्या मंडळासनी भूक लई लागल्या, त्यामुळे आता वडापाव एक एक घेणार, आता बरोबर खाईत खाईत जाणार. हे बघा वडापाव तुमचं येणार, हे कार्यकर्ते तिथं वडापाव देणार आहे बघा. आता वडापाव घ्यायलोय आपण, आता तिथनं जातोय पुढं. तर चला तुम्हाला दाखवतो अजून पुढं काय काय. वडापाव खाल्लोय, वडापाव एवढा कुरकुरीत आहे की नाही, असा वडापाव कुठं भेटणार नाही. तरी आता शुभम उभारला बघा इथं, शुभम काय तोंडच लपवालाय. आणि आमची दोघं मेंबर आहे ते इथं वडापाव खायला. ना आता वडापाव खायचंच आता रोडला लागलोय. तरी काय अजून गर्दी सपना झाल्या यांची, जरा बघूया म्हटलं. जसं जसं पुढं जाईल तसं गर्दी वाढायलाच. त्या त्यामुळे काय आता ही बघा गर्दी, इथनं त्या कडेपर्यंत सगळी गर्दी आहे. हे बघा लाईन बघा तुम्ही, जशी अजून खालीपर्यंत लाईन आहे. हे बघा इथपर्यंत लाईन आहे, अजून ह्याच्या खाली अजून लाईन आहे, ह्या कॉर्नरपर्यंत त्या घरापर्यंत ही सगळी लाईन आहे. त्यामुळे आता इथनं लाईन ही सगळी लाईन झाली ती तिथपर्यंत आहे. ही लाईन सगळी आता एंड झाल्या आणि काय सगळी खालची लोक वरती आल्यातच, त्याशिवाय काय विषयच नाही. कारण काय आल्यात टॉपचा बंडा ह्यो आपला SM इथं आहे. SMला एवढं एक्साइटमेंट आहे की नाही, कधी सगळं देखाव बघू आणि फोटो काढू असं झालं SMला. हां, असा विषय आहे आमच्या SMचा. आता ही वरची गर्दी झाली, आता इथून खाली आलोय. हे तुम्ही खालची गर्दी बघू शकताय किती आहे. हे बघा इथून जोपर्यंत लाईन दिसायला, लाईन दिसली का नाही तुम्हाला, जिथपर्यंत तेवढी सगळी गर्दीच आहे, त्यामुळे काही विषय नाही. ही सगळी इथनं स्टार्ट गर्दी झाल्या, इथून ही जी एंट्री आहे. तर आता आम्ही चाललोय खाली बघायला अजून, कारण ह्या गर्दीत काय आम्हाला बघणं इम्पॉसिबल आहे. तरी पण तुम्हाला मी जेवढं जेवढं आहे तेवढं देखावं सगळं मी दाखवायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे काय विषय नाही. इथून पूर्णपणे खालण्यापर्यंत गर्दी आहे. आता आपण चाललोय खाली डायरेक्ट बघायला गणपती. मग तिथून आता आम्ही देखाव बघतोय कसं काय काय प्रॉपर. मग तिथून आता खाली चाललोय, तुम्ही काय गर्दी बघू शकता ही, सॉरी. मग तिथनं अजून खाली खाली अजून किती खाली आहे I don't know. मग तिथनं आलो बघा इथं, अजून काय गर्दी ही संपायला नाही आहे. मग आता आलोय आता आपण इथं जाधवांचा सुख करता. मग आता ह्यो तुम्ही देखावा बघू शकताय कसा आहे देखावा, श्रीमंताचा दगडूशेठ देखावा ह्यो. हे बघा कसं सगळं जे आपल्या शेतात जे काय जे आपले ओल्डेस्ट राहणीमान आहे हे सगळं असं आहे, हे सगळा देखावा ह्यो. तर बघा तुम्ही, तुम्हाला अजून पुढं देखावा आहे ते पण मी देखावा दाखवतो. आम्ही श्रीमंताचा दगडूशेठ देखावा बघितलाय, तिथं आपल्याला काय आता डायरेक्ट एकदम शुभमनं काय आपल्याला केलेलं आहे, त्यामुळे काय आता विषय नाही. पण आता तिथनं आता आम्ही दुसरीकडे चाललोय, दुसरीकडे तर चाललोय. तुम्ही गर्दी बघू शकताय, गर्दी किती आहे, जिकडे जाईल तिकडे सगळी गर्दीच आहे. आता तिथने बघा गर्दी प्रॉपर फुल आहे, असं सगळं लालबागच्या राजाच्या वरचा आहे. आणि ही आता ही तर इथं लाईन लागल्या ना, ही लाईन लांब त्या तिकडनं त्या कोपऱ्यातनं ही सगळी लाईन लागल्या. मग तिथनं आता इथं जाणं I don't know इथं जाणं पॉसिबल होतंय का अनपॉसिबल होतंय, त्यामुळं तरी पण मी तुम्हाला बघतो इथला आपल्याला काय शूट करता येईल तर तिथला शूट मी तुम्हाला करूनच दाखवतो, त्यामुळे काय एवढा विषय नाही. तर चला आपण आता बघूया पुढचं काय काय. जस जसं पुढं जाईल तसं इथून गर्दी चालूच आहे, गर्दी काय संपायचं नाव घेत नाही. त्यामुळं आता जिथनं पुढं जाता येईल तिथपर्यंत आता आम्ही चालतच चालू आहे, कारण कसं देखावं हे सुट्टी नाही, बघल तिकडे देखावे आहेत, एकाच्या वर एक सगळे देखावे आहेत. तुम्हाला काय आपल्या सगळ्या चॅनेलला सगळं प्रॉपर सगळेच देखाव बघायला भेटणार, त्यामुळे काय विषय नाही. तर आता आपलं पब्लिक तुम्ही बघितलं असेल देखावा किती काय काय गर्दी किती आहे, काय किती आहे. त्यामुळं काय विषय नाही. ह्यो लास्टी विषय ह्यो satavane गावचा विषय आहे. त्यामुळं का नाही गर्दी ढीग देखावं एकमेकाच्या वर सगळं देखावं असतं तिथं. त्यामुळं काय विषय नाही. तरी आपण ह्याच्यामध्ये दोन पार्ट करत आहे. तुम्ही आता ह्यो पहिला पार्ट बघितला असेल, अजून एक पार्ट आहे तो पण तुम्हाला मी लवकरच घेऊन येतोय. त्यामुळं आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.